मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. कोकणवासियांना आता कोकणात जाण्यासाठी तासन तास बसचे धक्के किंवा ट्रेनच्या गर्दीतून वाट काढावी लागणार नाही. लवकरच मुंबई ते कोकण अशी रो रो सेवा सुरू होणार आहे. मुंबई ते रत्नागिरी आणि मुंबई ते सिंधुदुर्ग रो रो सेवा चाचणी यशस्वीपणे पार पडली आहे. सुरुवातीला गणेशोत्सवापूर्वी ही सेवा सुरू करण्याचा सागरी मंडळाचा मानस होता. गणेशभक्तांचा प्रवास अधिक सुखकर व्हावा यासाठी गणेश चतुर्थीच्या 2 ते 3 दिवसांपूर्वी ही सेवा सुरू करण्यात येणार होती. मात्र काही तांत्रिक कारणांमुळे ही सेवा सुरू होऊ शकली नव्हती. अखेर मुंबई भाऊचा धक्का ते रत्नागिरी जयगड आणि मुंबई भाऊचा धक्का ते सिंधुदुर्ग विजयदुर्ग रो रो सेवा सुरू होणार आहे. यामुळे कोकणात जाणाऱ्यासाठी लागणारा वेळ वाचणार आहे. याशिवाय पर्यटकांना बोटीचा अनुभव घेता येणार आहे. मुंबई ते सिंधुदुर्गमधील अंतर 442 किलोमीटर इतकं आहे. हे अंतर पार करण्यासाठी 10 ते 11 तासांपर्यंत वेळ लागतो. तर मुंबई ते रत्नागिरीमधील अंतर 326 किलोमीटर असून 9 ते 10 तासांपर्यंत वेळ लागतो. मात्र रो रो फेरीमुळे मुंबई ते रत्नागिरी प्रवास 3 तास तर मुंबई सिंधुदुर्ग प्रवास अवघ्या 5 तासात पार करता येणार आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.